हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आहे माझ्या मावशीच्या घरी पाथर्डी फाट्याला आणि आज आमच्याकडे सॉरी आज आम्हाला जेवण आहे मावशीकडे. तर आम्ही सगळे आलेलो आहे, भरपूर उशीर झालेला आहे, सव्वा एक वाजला आहे आम्हाला यायला लिटरली. तर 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 आज आम्ही काय काय फन करतो हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune guys.
नाही नाही नाही.
सगळे छान मध्ये गप्पा मारताय, मी बघा काय करते, या पोरांसोबत खेळत बसली माझ्या पोरीला घेऊन. सध्या एक वर्ष असंच चालणार आहे. इथे जेवण वाढतोय. काय काय केलं मावशीने? येल्लो बटाटा, चवळी, वरण भात, पोळी आणि सोनपापडी.
झेप नको मारू.
कोणी खात नाही. आणि हे बघा, हे आमचं पिल्लू नुसतं गिरगिर करते कारण झाली सर्दी. चल इकडे, चल इकडे.
ताईचा कॅमरा मी घेतलेला
यांचं जास्त टेन्शन आहे आम्हाला त्याच्यापेक्षा. याचा प्रॉब्लेम जरा फिक्स करून द्या. काय नट निघालाय तो काढून फिक्स करून द्या.
सर्व्हिसिंग, फुल सर्व्हिसिंग करावं लागणार आहे.
पप्पा बसा बरं. लय वर्षांपासून पेंडिंग चालू आहे त्याची सर्व्हिसिंग.
चिनो, ए ओके, इथे बघा यांच्या इथं काय चालू आहे. बनी, ए बनी, चला बनी, चल पुढे.
आणि फोन आन्सर. हा ठीक आहे सर, सगळं काढून झालं की आण इकडे माझ्याकडे. ए मम्मी बसा ना,
ही चालले आता. काय का बरं?
बस ना.
भाऊ इकडे येणार नाही. चला बसा.
हे बाबा, जिजू खा पटकन.
हात धु आधी.
बाई, कसं वाटतं तुला जेवण आवडून?
तुला जेवढा आनंद होईल ना जेवण खाऊन तेवढं मला वाढताना वाटतं.
तू बनवलेलं नाही कारण की तुला सांगणार बी नाही. तू बनवलं पण नाही, तुला सांगणार बी नाही. असं अशी थोडीशी फिलिंग येते ना लग्नात ते.
आमची पंगत बघा. अशा प्रकारे आमची पंगत बसली जेवायला. आणि हा त्या दोघींना इतका त्रास देतो म्हणून ह्या दोघी बसल्यात गॅलरीमध्ये आणि ना आम्ही कडी लावून घेतलेली आणि त्या दोघी ड्रॉइंग करतात. आमच्या लेडीज लोक नंतर बसणार आहे. वरण, चवळीची भाजी, पोळी, बटाटा आणि सोनपापडी. मला भूक लागली, मी जेवण करते. बने, चिनूची पप्पी घे. बने, पप्पी घे, पप्पी.
तिच्याकडे बघ.
आम्ही आता निघतोय मावशीकडनं. किती किती सेवा चालू आहे बघा हिची सेवा बघायची.
अजून काही सेवा? अ मालकीन बाई, अजून काही सेवा? हात पण आहे का सोय?
हात पण हात पण
हाताला हात तोंडात असतात ना.
हात तोंडात पाहिजे कशाला.
मजा आली पाहिजे ना जरा.
हम्म.
फील घेता. हे काय क्रॉप टॉप? चिनू असं नाही राहू. नाही झालं मालकीन बाईची सेवा झाली.
चला, नेमकं जायच्या वेळी चिनू सगळ्यांकडे जायला लागली आहे. थोडी आता रुळायला लागली चिनू.
मला मराठी कळत नाही बरं का सौरभ, मला मराठी कळत नाही.
इंग्लिश कळत.
Hello, good morning. आज आमची दिवाळी संपते असं म्हणायला हरकत नाही. आम सौरभ आणि मामीन ते चाललेत आता मालेगावला परत. सौरभ आणि मामीन ते चाललेत मालेगावला परत. सो आमची दिवाळी इथेच संपते असं मी जाहीर करते. असे होते काहीसे आमचे दिवाळीचे vlogs. असा होता काही आमचा व्हिडिओ. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, कारण जेव्हा एक नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. Okay, bye. नाही झालं. हे बघा, आम्ही आता या मामीन त्यांना सोडायला आम्ही सगळे कसे चाललोय.
हा,
मोकार गर्दी. हिचं वेगळंच चालू आहे, हिचं वेगळंच चालू आहे.
इथं तुझी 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 पोरीला गर्दी करून राहिली.
गाडीचं कवर आहे. साईडला ना.
Bye bye Saurabh, bye. जाते मामासोबत जाते.
चल चल भाऊ.
कशाला रामनगरपर्यंत गाडी काढा की
चल रे बघ.
ए जाय रे तिकडेच.
जप का तू नाही.
नाही
आपल्या गाडीत बसू, त्यांच्या गाडीत माणसं त्यांच्या गाडीत, आपलं काय फिलिंग नाही का तशी? आणि रामनगर पर्यंत झाला म्हणे.
दीदी
ओय,
नाही का इडे का
दीदी पुढे बस.
हा ना,
गाडी काढायची तुला काही कळतं का? हा येडी राहून झाली.
मा मामी त्याचा तुला हे नाही माहिती, दूरदृष्टी.
मग गाडी काढायची बुवा असं.
तुम्ही त्यांच्या गाडीत बसून या त्यांच्यासोबत, मी मागून आपली गाडी घेऊन येतो तुम्हाला असं.
म्हणायला बाय कर ग.
बाय चिनू.
बाय, चल बाय. किल्ले बाय करून झाला, ती येत नाही तरी. ते ते ते
कशी करते?
चिनू जाऊ तर दिलं नाही, पप्पी तर घेऊ दे. हा म्हणते ती.
चिनू चिनू,
झालं ना?
जागा तसं काय ऐकते?
जाऊ
चलो बाय गाय.
लॉक खोल.
त्या माल जागा आहे का? त्या माल जागा आहे? आ?
सौरभ काचा बसून कशाला रस्ता थांबलं?
फोन कर, काय झालं काय फोन कर गाड्या.
चिनू
हा हा
ए, त्याला करू भूर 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 खेळ घालतो ना पण ते.
बनी पकड दे याला.
Bye bye.